परभणी लोकसभेच्या पार्श्वभूमीवर आज महायुतीची पत्रकार परिषद संपन्न झाली. राष्ट्रवादी काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष प्रताप देशमुख यांच्या निवासस्थानी असणाऱ्या त्यांच्या संपर्क कार्यालयामध्ये ही पत्रकार परिषद संपन्न झाली. यावेळी महा यावेळी महायुतीचे उमेदवार महादेव जानकर यांची पहिली पत्रकार परिषद ही संपन्न झाली. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस, भाजपा, शिवसेना, रिपाई आठवले गट, कवाडे गट, राष्ट्रीय समाज पक्षाचे लोकप्रतिनिधी व पदाधिकाऱ्यांनी जानकर यांना विजयी करण्यासाठी एकजुटीने प्रयत्न करणार असल्याचे मनोगत व्यक्त केले. एक एप्रिल रोजी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीमध्ये उमेदवारी अर्ज भरण्यात येणार आहे. यावेळी राजेश विटेकर यांनी जागा राष्ट्रवादीच्या गटातून जानकर यांना देण्यात आल्यामुळे आमच्या मनात कुठलाही गैरसमज नसून महायुतीचे काम करणार असल्याचे मत व्यक्त केले. तसेच प्रताप देशमुख, हरिभाऊ लहाने, मोहन फड, आनंद भरोसे, प्रवीण देशमुख, डी एन दाभाडे, गफार मास्टर आदींनीही आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी जानकर बोलताना म्हणाले की मागील चाळीस वर्षापासून देशात फिरत हो फिरत होतो. राष्ट्रीय समाज पक्षाचे काम देशातील सत्तावीस राज्यात आहे. मला सतरा भाषा बोलता येतात. लोकसभेची निवडणूक कुठूनही लढता येत असल्यामुळे मला मराठवाड्यातील परभणीतून लढण्याची इच्छा झाली. या जिल्ह्यात माझ्या पक्षाचा एक आमदार असून लोकसभा मतदारसंघात मला अभ्यास आहे. तसेच मतदार देखील मला ओळखतात. मी ही निवडणूक विकासाच्या मुद्द्यावर लढणार आहे, असेही त्यांनी यावेळेस बोलताना सांगितले.